नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. जरांगे पाटील चार दिवसांपासून आमरण उपोषणावरती बसले आहेत, मात्र सरकारकडून त्याची कुठलीही दखल घेतली जात नाही. जरांगे पाटलांनी देखील उपचाराला नकार दिला आहे. आता यावरच महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जरांगे पाटलांवरती टीका केली आहे. चंद्रकांत पाटील म्हणाले, जरांगे पाटलांच्या दहापैकी सात आठ मागण्या मान्य केल्या तर त्यांनी उपोषण करायला नाही पाहिजे. त्यांची अशी इच्छा असते की दहापैकी पावणे नऊ तरी मागण्या मान्य झाल्या पाहिजे, त्यामुळे त्यांनी ताणून न घेता आता उपोषण सोडावं. पुढे बोलताना ते असं देखील म्हणाले की आता जरांगे पाटलांचा विषय संपलेला आहे. त्यामुळे चंद्रकांत पाटलांनी जरांगे पाटलांवरती जहरी टीका केली आहे. एकीकडे जरांगे पाटलांची प्रकृती खालावत असताना सरकारकडून अशा प्रतिक्रिया येत आहेत, त्यामुळे जरांगे पाटलांच्या उपोषणाला सरकार गांभीर्याने घेत नाही का, हाच प्रश्न आता पडला आहे. चंद्रकांत पाटलांकडून अशी असंवेदनशील प्रतिक्रिया आल्यामुळे मराठा समाजात संतप्त निर्माण होऊ शकतो. चंद्रकांत पाटील हे एक वरिष्ठ मंत्री असून अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे अत्यंत संतापजनक आहे.
तुम्ही करणारे आहातच, पण दरवेळेला तुम्ही नाही येऊ शकत. अशी एक दहा जणांची टीम तयार करा. तर आंदोलनामध्ये या दहापैकी पावणे दहा गोष्टी पूर्ण झाल्या की मग मी उठतो असं नाही चालत. दहापैकी आठ पूर्ण झाल्या, दहापैकी सात पूर्ण झाल्या, आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी जर अभ्यासपूर्ण टीम तयार केली तर संपतील असं मला वाटतं.
जे काही लक्ष घालून मार्ग काढायचा आहे तो काढण्याच्या कर करता आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू.
बघितलं नसेल एखाद्या वेळेस मराठ्यांना आरक्षण दिलंय, दहा टक्के दिलंय, ते जरांगे गैरसमज पसरते, कांगावा करते, आरक्षण कुठं असं असतं का, आरक्षण त्याला पाहिजे म्हणजे मला काय एवढा मोठा नेता तू काय बोलतो तुला कळलं पाहिजे. मी कधी मागितलं मला? नंतर मराठवाड्याचं मागितलं, माझ्या वाटा जायची काही गरज आहे त्याला? तेरे नाम नाही तर काय देऊ? खेकडे ते नदीतले खेकडे असल्यासारखं भांगपाडी ते कसला काय नू? मराठ्या जीवावर मोठं सदुसष्ट मतदान आहे का तो कोल्हापुरात? मराठ्या जीवावर मोठा होतो तो, बघतोच मग आता तो कसा आमदार.
चार दिवसापासून जरांगे पाटील हे आपलं रक्त समाजासाठी जाळत असताना त्यामुळे येत्या काळात सरकार कशा प्रकारे पाऊल उचलतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु चंद्रकांत पाटील यांच्या या धक्कादायक वक्तव्याविषयी आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.